अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. इतर वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी संपूर्ण कोपरगाव नगर जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उत्साह मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत आहे. आज कोपरगाव शहरामध्ये देखील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ सर्वच सामाजिक, राजकीय विविध मान्यवरांनी अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी गर्दी केली होती. विशेषतः हे होत असताना जो युवक सहसा एकत्र येत नाही, मात्र यावर्षी युवकांनी पुढाकार घेतल्याने हे सर्व शक्य झाले आहे. अशाच पद्धतीने जर युवक संघटित होऊन आपल्या व समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत राहिला तर भविष्यात समाजाला निश्चितच चांगले दिवस येतील. तसेच जयंतीचे औचित्य साधून सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे फकीरा चंदनशिव यांनी आज सुमारे 8 ते 10 हजार लोकांना दाळबट्टीचे जेवण दिले. याबद्दल देखील यांनी त्यांचे आभार माजी नगरसेवक सुनील आरणे यांनी यावेळी मानले.
आज कोपरगाव शहरामध्ये मोठ्या जल्लोषाने 104वी जयंती अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज खऱ्या अर्थाने बघायला मिळालं का आज समाज किती जागृत झाला आणि समाज आज एकत्र बघून खूप आनंद वाटला मनाला. आणि देखील मी काम सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या माध्यमातून काहीतरी छोटे मोठे घडवता असतो आणि देखील आज बघितलं आम्ही 8 ते 9 हजार लोकांचं स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर खरोखर समाज बांधवांनी येऊन खूप सुंदर प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल मी समाजाचा धन्यवाद मानतो आणि सर्वांना माझा जय लहुजी.
खऱ्या अर्थाने आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंतीनिमित्त जे अण्णाभाऊंनी फकीरा कादंबरी लिहिली होती आणि त्या फकीराचे जे जन्मकथा होती का लोकांसाठी अर्पण केलं, त्याच अनुषंगाने आज आम्हाला कोपरगाव तालुक्यामध्ये जे फकीराभाऊ चंदनशिव आहे, सत्यशोधक लहुजी सेनाच्या माध्यमातून जे काम करत आहे, तर त्यांनी आज 8000 लोकांना दालबट्टीचं आणि ते पण गावरान तुपाचा आस्वाद असं जेवण प्रत्येकाला चारलं. म्हणजे हे लोकांसाठी देण्याची जी वृत्ती त्यांची आहे ते खऱ्या अर्थाने योग्य आणि जे अण्णाभाऊच्या डोक्यात होतं की लोकांसाठी, दीनदुबळ्यांसाठी, गोरगरिबांसाठी केलं पाहिजे, त्या माध्यमातून आज फकीराभाऊ हे कार्य करत आहे.
खऱ्या अर्थाने आज ह्या वर्षीच्या मागील वर्षीच्या फरकामध्ये ह्या वर्षीच्या जयंती निघल्या आहे, त्या महाराष्ट्रावर नव्हे तर देशभरातून अण्णाभाऊ साठेचा गौरव होत आहे, अनेक ठिकाणी कार्यक्रम होत आहे. त्याचं खऱ्या अर्थाने कारण आहे की महाराष्ट्र शासनाने आत्ताच बार्टीच्या अनुषंगाने आरटी जे मातंग समाजाचे जे वर्ग आहे, जो मुलं आहे, ज्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत होतं आर्थिकदृष्ट्या, त्या लोकांसाठी आज विदेशातही शिक्षण घेण्याचे जे माध्यम आहे ते खुलं केलेलं आहे. त्याच पद्धतीने वीर लहुजी वस्ताद की त्यांनी इंग्रजांना पहिले चले जाओ ही घोषणा केली, त्यांच्या स्मारकासाठी 100 कोटी रुपये शासनाने नुकतेच मंजूर केलेलं आहे. त्या अनुषंगाने सर्व मातंग समाज हा एकदम आनंदी आहे आणि त्या आनंद उत्सवामध्ये सर्व हे युवक जे या ओघामध्ये नव्हते, या चळवळीमध्ये नव्हते, परंतु आज आपण बघतोय सगळे 20, 25, 30 वर्षाचे युवक हे याच्यामध्ये जुडलेले आहे. नक्कीच भविष्यात जो मातंग समाज आज मागं पडलेला आहे तो नक्कीच भविष्यात सर्वात पुढं गेल्याशिवाय राहणार नाही, कारण युवकाची जी ताकद आहे ती ताकद फार महत्त्वाची असते आणि ते युवक जुळणं फार अवघड असतं. परंतु या वर्षीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व युवकांनी प्रेरणा घेऊन या महात्म्याचे जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती काढली आणि त्या जयंतीनिमित्त मी शिर्डी शहर वतीने सुरेश आरणे नगरसेवक व सर्व मातंग समाजाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व इतर पत्रकार बंधू असेल व इतर समाजाने या जयंतीनिमित्त सर्वांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो.